नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. जमीन विविध भौतिक, सेंद्रिय आणि रासायनिक प्रक्रियांद्वारे तयार होते. जगभरातील जमीन आरोग्याच्या ऱ्हासामुळे कृषी उत्पादकता, पाण्याची उपलब्धता, जंगल आणि कुरण परिसंस्थांचे आरोग्य कमी झालंय. या घसरणींमुळे मानवी पोषणावर परिणाम झालाय. जगातील जैवविविधतेच्या सुमारे 25% भाग जमिनीमध्ये आढळतो. बहुतेक जमिनीमध्ये पोषक तत्वांचं प्रमाण कमी आहे. जमिनीतील सेंद्रिय कर्ब सुमारे 0.54% असतो. पोषक तत्वांचा ऱ्हास आणि अयोग्य खतांचा वापर उत्पादकता कमी करते. जमिनीतील पोषक तत्वांची भरपाई करणे, माती परीक्षणावर आधारित खतांचा वापर करणे आणि सेंद्रिय घटक वाढवणे यांसारख्या शाश्वत पद्धतीचा अवलंब आवश्यक आहे. या व्यतिरिक्त कणांची रचना, भुसभुशीतपणा, निचरा उपलब्ध दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचं प्रमाण, जमिनीची खोली, सूक्ष्मजीवांची संख्या या महत्त्वाच्या घटकांचं मूल्यमापन आणि देखभाल करण्यावर जमिनीची सुपीकता अवलंबून आहे. आता आपण व्यवस्थापन पद्धतीविषयी जाणून घेऊयात. nagarani, mashagat कमी करावी. मातीची रचना जपण्यासाठी, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवण्यासाठी तसंच वातावरणात कार्बन डायऑक्साईड सोडण्याचं प्रमाण कमी करण्यासाठी शून्य मशागतीचा अवलंब करावा. वनस्पतींच्या चांगल्या वाढीसाठी 17 पोषक तत्वांची आवश्यकता असते. कोणत्याही पोषक तत्वांची कमतरता पिकांच्या जीवनचक्रावर परिणाम करते. अचूक आणि संतुलित पोषक व्यवस्थापनासाठी मातीचं परीक्षण करावं, शिफारसीनुसार खतांचा वापर करावा. योग्य स्रोत, योग्य दर, योग्य वेळी, योग्य जागी खतांचा वापर करावा. यामुळे पीक उत्पादन, शेतीचा नफा, पर्यावरण संरक्षण होते, शाश्वतता वाढते. nirogi pikanche avshesh, shetkhat, हिरवळीचे खत आणि compost khat जमिनीतील सेंद्रिय पदार्थ वाढवून सेंद्रिय कर्ब वाढवण्यास मदत करतात. यामुळे कृत्रिम खतांवरील अवलंबित्व कमी होते आणि दीर्घकालीन जमिनीची सुपीकता सुधारू शकते. jaivik khate वनस्पतींच्या पोषक तत्वांचे सेंद्रिय स्रोत आहेत. ते पोषक तत्वांची उपलब्धता वाढवतात आणि कमीत कमी पर्यावरणीय प्रभावाने जमिनीचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. आच्छादन पिके jaminichi dhup कमी करतात, सेंद्रिय पदार्थ वाढवतात, सच्छिद्रता वाढवतात, मातीचे एकत्रीकरण वाढवतात. रासायनिक कीटकनाशकांपेक्षा सेंद्रिय पद्धतीने तयार केलेल्या कीटकनाशकांचा वापर करावा. विविध पिकांच्या फेरपालटामुळे कीटक आणि रोगांचं चक्र मोडतं, पोषक तत्वांचं चक्र सुधारतं आणि जमिनीची सुपीकता वाढते. या व्यतिरिक्त वातावरणातील नायट्रोजन स्थिर करणाऱ्या शेंगायुक्त पिकांचं एकत्रीकरण केल्यास कृत्रिम खतांची गरज कमी होते. जमिनीची सुपीकता, आरोग्य आणि जैवविविधता शाश्वतपणे वाढवण्यासाठी जमिनीचे भौगोलिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्म वाढवले पाहिजेत. या दृष्टिकोनामुळे जागतिक अन्न सुरक्षा सुधारेल.